नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल. आज आपण बघणार आहोत तोंडी पद्धत कुणाची, मसावी आणि लसावीची. आता मसावी आणि लसावी म्हटलं की बऱ्याच मुलांना वाटतं की हा टॉपिक फक्त मसावी आणि लसावी पुरताच मर्यादित आहे. सगळ्यात पहिले हा गोड गैरसमज काढून टाका, कारण या टॉपिकचा फायदा तुम्हाला अपूर्णांकात आहे, या टॉपिकचा फायदा तुम्हाला काळकाम वेगात आहे, या टॉपिकचा फायदा तुम्हाला वेगामध्ये, रेल्वेमध्ये, नळ आणि टाकीमध्ये, इतक्या ठिकाणी याचा फायदा वयवारीत आहे. म्हणजे जिथेही छेद समान करायचा असेल, जिथेही पाया समान करायचा असेल, त्यावेळेस तुम्हाला लसावी लागतो म्हणजे लागतो. तर काय मसावी लसावी बघा, मी एकदा विद्यार्थ्यांना विचारलं, बाबा काय रे मसावी व लसावी? तो म्हणतो महत्तम सामायिक विभाजक विभाज्य काय म्हटला ते म्हणला. पण मी त्याला म्हटलं, बाबा आतापर्यंत परीक्षेला कधीच लॉंग फॉर्म विचारलेला नाही. कोणत्या पेपरला तुम्ही पाहिलं का मसावीचा लॉंग फॉर्म सांगा, लसावीचा लॉंग फॉर्म सांगा? नाही. म्हणून महत्वाचं आहे की मसावी व लसावी व लसावी काढता आलं पाहिजे, काढता आलं पाहिजे. करेक्ट आहे. वेळ न घालवता डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न पहिला लिहिला मी इथं, काय लिहितोय, दोन चार सहा आठ यांचा मसावी काढा. बरोबर. आपण जी पद्धत बघतो त्या पद्धतीत विषय काय माहिती का, मसावी. मसावी मसावी म्हणजे एकतर सर्वात लहान संख्या किंवा किंवा तिची भागाकार पट. बघा बरं का, म्हणजे मसावीमध्ये महत्तम हा शब्द आहे. तुम्हाला वाटेल की मोठा घटक घ्यायचा की काय, तसं नाही. काय करायचं, दिलेला जो प्रश्न आहे हा प्रश्न आहे, तर तुम्हाला मसावी काढायचं तर सगळ्यात लहान संख्या घ्यायची. कोण आहे ती? दोन. लिहिली सर्वात लहान संख्या किंवा तिची भागाकार पट, म्हणजे एकतर येणार उत्तर दोन दोन किंवा तिची भागाकार पट. बरोबर. म्हणजे तुमचं सगळ्यात पहिले ध्येय काय, दोनाला विचारायचं. काय प्रश्न विचारायचा, ए दोन, तुझ्याकडून चार, तुझ्याकडून चाराला भाग जातो का? तो म्हणतो यस. तुझ्याकडून सहाला भाग जातो का? यस. आठाला भाग जातो का? यस. सगळ्यांना भाग जातो, म्हणजे तुमचा मसावी दोनच, तुमचा मसावी दोनच, तुमचा मसावी दोनच. म्हणजे मसावी म्हणजे एकतर सगळ्यात लहानी संख्या किंवा तिची भागाकार पट. आता पुढचा बघा, समजा दुसरा प्रश्न लिहिला, चार आठ दहा बारा यांचा मसावी. करेक्ट आहे. मग मसावी म्हणजे काय लिहिलं? परत लिहितो. मसावी म्हणजे सर तुम्ही असं लिहिलं की मसावी जर काढायची तर लहानीला पकडा. कोणाला पकडा? लहानीला पकडा, बरोबर. मसावी म्हणजे लहानीला पकडा आणि लसावी म्हणजे मग कोणाला पकडा? मोठीला पकडा. मग लहानीला पकडा, कोण आहे लहानी? चार. करेक्ट आहे. मग या चाराने आठाला भाग जातो, या चाराने दहाला भाग जातो का? नाही जात. आता बघा, म्हणजे सगळ्यात पहिलं तुमची चॉईस चार आहे बाबा. या चाराने आठाला भाग जातो, दहाला भाग नाही जात, बाराला पण भाग जातो, आठला जातो, बाराला जातो, पण दहाला जात नाही ना. म्हणजे तुमचं म्हणणं काय, माझं म्हणणं काय की ही जो मसावी आहे तर या संख्येने सगळ्या संख्यांना भाग गेला पाहिजे. म्हणजे या चाराच्या पाड्यात आठ बी पाहिजे, दहा बी पाहिजे, दहा नाहीये म्हणजे चार तुमचं उत्तर नाहीये. मग चार काय म्हणतो भो, माझी जबाबदारी मी माझ्या ज्युनियरला देतो. म्हणजे चाराने घेतले हातवर करून, बघ माझ्याकडून भाग जात नाही. मग ती लहानीला पकडा किंवा तिची भागाकार पट, किंवा तिची भागाकार पट. करेक्ट आहे. म्हणजे चार कुणाच्या पाड्यात आहे? चार कुणाच्या पाड्यात आहे? दोनाच्या. मग इथं लिहायचं दोन, बरोबर आहे. चाराच्या खाली चार कुणाच्या पाड्यात आहे? दोनाच्या खाली लिहिलं दोन. मग आता दोनाने आठाला भाग जातो, दोनाने दहाला जातो, दोनाने बाराला जातो, म्हणजे तुमचा मसावी किती? दोन. मसावी किती? दोन. पटलं? पटलं? डोक्यात गेलं नक्की? मग मसावी म्हणजे कुणाला पकडायचं? लहानीला. मग लहान्या संख्येने सगळ्या संख्यांना भाग गेला तर ठीक आहे, नाही गेला तर ती कुणाच्या पाड्यात येते लिहून घ्यायचं. क्लिअर? पुढे जायचंय. चला बघा एक उदाहरण अजून, तिसरं बरं का. बारा पंधरा अठरा, बारा पंधरा अठरा, अठरा बघा बरं का, यांचा मसावी, यांचा मसावी बघा. मग काय करायचं? सगळ्यात लहानी संख्या पकडायची. काय मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे कोणाला पकडा?
लहानीला पकडा. करेक्ट आहे. कोण आहे लहानी? बारा. बाराने पंधराला भाग, बाराने पंधराला भाग नाही जात, बाराने अठराला भाग नाही जात. म्हणजे याचा अर्थ तुमचं उत्तर बारा नाही, बारानं हातवर करून घेतले. बाराचं म्हणणं माझ्याकडून भाग जात नाही. मग तुला सरांनी शिकवलं तिची भागाकार पट. मग बाराला विचारायचं भाऊ तू कोणाकोणाच्या पाड्यात आहे? बारा म्हणतो भाऊ मी सगळ्यात बाराच्या अलीकडं सहाच्या पाड्यात आहे, सहाच्या अलीकडं मी चाराच्या पाड्यात आहे, चाराच्या अलीकडं मी तीनाच्या पाड्यात आहे आणि तीनाच्या अलीकडं मी दोनाच्या पाड्यात आहे. करेक्ट आहे. मग बाराने हातवर करून घेतले तर बारा त्याची जबाबदारी कुणावर देणार आहे? सहावर. कुणावर देणार आहे? सहावर. कारण असं असं जाणार आहे ना ते कमी कमी होत. मग सहाच्या पाड्यात बारा आहे पण पंधरा नाही. मग सहा म्हणतो भाऊ माझ्याच्यानं बी जमत नाही, माझ्याच्यानं पण जमत नाही. मग सहा त्याची जबाबदारी चारावर देतो. मग चाराने बाराला जातो, मग पंधराला जातो का नाही? कटाप. मग चार त्याची जबाबदारी तीनावर देतो, तीनाने बाराला जातो, पंधराला जातो, अठराला जातो. म्हणजे याचा मसावी किती? याचा मसावी किती रे बाबा? तीन. मसावी किती? समजतंय? पटतंय? डोक्यात जातंय? Yes or no? Yes, गेलंच पाहिजे. क्लिअर? मग आता अजून एक उदाहरण पहा. समजा तीन नंबर इथंच उदाहरण लिहितोय, दहा बारा पंधरा वीस, दहा बारा पंधरा वीस. मग सगळ्यात पहिले काय काढायचंय? मसावी. मसावी काढताना कोणाला पकडा? लहानीला पकडा. करेक्ट आहे. कोण आहे लहानी? दहा. मग दहा ने बाराला भाग जातो का नाही जात? म्हणजे दहा म्हणतो भाऊ माझ्याच्यानं जमत नाही. मग दहाला विचारायचं भाऊ तू कोणाच्या पाड्यात आहे? दहा म्हणतो मी पाचाच्या पाड्यात आहे आणि दोनाच्या पाड्यात आहे. करेक्ट आहे. मग दहा त्याची जबाबदारी कोणावर देतो? पाचावर देतो. मग पाचाने दहाला भाग जातो पण बाराला जात नाही, पाच बी कटला भाई. पाच म्हणतो भाऊ माझ्याकडून बी जमत नाही. मग दोनाकडून पहा, मग दोनाकडून दहाला भाग जातो, दोनाकडून बाराला भाग जातो, दोनाकडून पंधराला जातो का नाही? दोन बी हातवर करतो. आता ज्यावेळेस ज्यावेळेस शेवटची संख्या आता दोन आहे, दोनाने बी हातवर केला, मग दहाला उरलं कोण? दहाला वाली उरला कोण? नुसता एक उरला. कारण का बर? पाचने गेला नाही, दोनने गेला नाही, मग दोनाच्या खाली कोण राहिलं? एकच राहिलं. म्हणजे या प्रकारच्या उदाहरणात या प्रकारच्या उदाहरणात मसावी किती येणार?
एक. मसावी किती येणार? एक. क्लिअर आहे? क्लिअर आहे? क्लिअर आहे? तीनच उदाहरणात खतम झालेला विषय. मसावी म्हणजे काय पकडायचं? लहानीला पकडायचं किंवा तिची भागाकार पट. आणि लसावी म्हणजे काय आता कळेल तुम्हाला. तर मसावी क्लिअर झालं असेल तर आपण आता लसावीकडे जाऊया. तेच उदाहरण आहे, बघा कसे. पहिलं उदाहरण दिसतंय? दिसतंय? हा, काय काढायचं आता? लसावी, बरं का. काय काढायचंय? लसावी. पेन चेंज करतो, चला लसावी काढायचं आपल्याला. बघा लसावी काय काढायचंय? लसावी. मग लसावी म्हणजे काय? मोठी संख्या किंवा तिची गुणाकार पट, बरोबर आहे. म्हणजे लसावीसाठी मसावीसाठी लहानीला पकडायचं, लसावीसाठी मोठीला पकडायचं. लसावी म्हणजे मोठी संख्या किंवा तिची गुणाकार पट. मग मोठी संख्या कोण आहे? दोन, चार, सहा, आठ. मोठी आठ आहे, मोठी आठ आहे. या आठाला प्रश्न विचारायचा, या आठाला प्रश्न विचारायचा की तुला ए आठ असं विचारायचं, ए आठ तुला दोन न भाग जातो का? तो म्हणतो भाऊ जातो. तुला चार न भाग जातो का? तो म्हणतो भाऊ जातो. तुला सहा न भाग जातो का? आठ म्हणतो नाही जात. म्हणजे तुम्हाला आणि आठाला, कारण आपल्याला लसावी काढायचा, तुम्हाला आणि आठाला कोणी ताण दिला? आपल्याला ताण दिला या सहा. ताण कोणी दिला? या सहा. मग कसं उडवायचं यांना? तर या सहा आणि आठाच्या पाढ्यात, सहा आणि आठाच्या पाढ्यात सामायिक संख्या निवडायची आणि लहानी निवडायची. मग आठाचा पाढा, आठ उत्तर एक तुमचा आता नाही, मोठी संख्या किंवा तिची गुणाकार पट, पण आठाला सगळ्यांनी भाग जातो का? नाही जात, म्हणजे आठ तुमचं उत्तर नाहीये. मग आठाचा पाढा म्हणा, आठ दुना सोळा. फक्त सहा मुळे अडचण आहे, मागच्याला चेक ना करू आता. सहाने सोळाला भाग जातो का? नाही जात, खतम, सोळा बी उत्तर नाही. आठाचा पाढा आठ त्रिक चोवीस, यस सर, चोवीसला सहा न भाग जातो, चोवीसला सहा न भाग जातो, चोवीसला सहा न भाग जातो, म्हणजे आमचा लसावी किती? चोवीस. पटतंय? पटतंय. म्हणजे लसावी म्हणजे मोठी संख्या किंवा तिची गुणाकार पट, गुणाकार पट. मग आता ऍक्च्युअल मसावी लसावीचा अर्थ समजून घ्या. मी इथं लिहितो मसावी. ह्या सगळ्यांचा मसावी किती आला होता? मसावी आला होता किती? हा इथं दोन आला होता. किती आला होता? दोन. मग मसावी लिहिला दोन. आणि याचा लसावी किती आलाय? चोवीस.
अर्थ समजून घ्या. म्हणजे याचा अर्थ काय माहितीये, जगामध्ये दोन चार सहा आठ यांना सगळ्यांना भाग देणारी संख्या फक्त कोणी? दोन, मोठ्यात मोठी. आणि जगामध्ये दोन चार सहा आठ दोन चार सहा आठ यांच्याकडून भाग जाणारी सगळ्यात लहानी संख्या कोण आहे? चोवीस. म्हणजे लसावी म्हणजे लहानात लहान आणि मसावी म्हणजे मोठ्यात मोठी. पटतंय? पटतंय? परत एक उदाहरण पाहायचं. मग मसावी म्हणजे काय? लहानीला पकडा. लसावी म्हणजे काय? मोठीला पकडा. चलिए नेक्स्ट, काय विषय पुढचा पहा. काय घ्यायचंय आता इथं? मसावी ऑलरेडी घेतला, आता आपल्याला लसावी घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? लसावी. चलो, लसावी म्हणजे कुणाला पकडा? मोठीला. कोण आहे मोठी? सर मोठी बारा आहे. कोण आहे मोठी? बारा. इथं लिहायचं बारा. करेक्ट आहे का? बारा लिहिलं. मग आता बारा लिहिलं, बारा लिहिण्याआधी काय करा, सगळ्या संख्या लिहून घ्या. चला, चार आठ दहा बारा. पहा बरं का किती इझी टेक्निक आहे. मग या बाराला प्रश्न विचारायचा, भाऊ तुला चाराची काही अडचण आहे का? तो म्हणतो नाही. बाराला प्रश्न विचारायचा, आठाची आणि दहाची अडचण आहे का? तो म्हणतो यस भाई अडचण आहे ना, शंभर टक्के अडचण आहे ना. कारण बारा ही चाराच्या पाड्यात आहे, पण आठाच्या पाड्यात आहे का? नाही. आणि दहाच्या पाड्यात आहे का? नाही. म्हणजे आपल्याला ताण दिला ह्या दोघांनी, ह्या दोन संख्यांनी आपल्याला ताण दिला. करेक्ट आहे का? आपल्याला बाराशी काही घेणं नाही सध्या, पण आठ आणि दहा मुळे दहाने बाराला भाग जात नाही आणि आपल्याला आता बाराच्या पाढा असा म्हणायचा आहे की बाराची पट अशी निवडायची की ती पट आठ आणि दहाच्या पाड्यात पाहिजे. मग सर कुठपर्यंत पाढा म्हणायचा? तर इतकं इझी आहे बाळांनो, विभाज्यतेच्या कसोट्या आपण शिकलेलो आहे. आपल्याला दहानं बी भाग गेला पाहिजे ना, आणि दहाने जगातल्या कोणत्या संख्यांना भाग जातो ज्याच्या एकक स्थानी कोण आहे? शून्य. मग बाराच्या पाड्यात फक्त आता साठ आहे आणि साठानंतर बारा दहा एकशे वीस आहे. क्लिअर आहे का? क्लिअर आहे का? मग आता एकतर उत्तर साठ आहे नाही तर एकशे वीस आहे. मग आता मला सांगा, या साठाला या साठाला आठाने भाग जातो का? नाही जात. दहाने जातो, भलेही दहाने जातो पण आठाने जातो का? नाही जात. मग डायरेक्ट साठाची दुप्पट एकशे वीस आणि एकशे वीस ला कितीने भाग जातो? आठने पण जातो, पंधरा आठ वीस असे, दहाने पण जातो, खतम. येणार उत्तर लसावी किती? एकशे वीस. लसावी किती? एकशे वीस. क्लिअर आहे का? क्लिअर आहे का? पटतंय का? पटलंच पाहिजे. चालेल पुढे मग. म्हणजे मसावी म्हणजे लहानीला पकडा, लसावी म्हणजे मोठीला पकडा. आणि हो, बऱ्याच पोरांना वाटून सर एवढे पाढे म्हणायचे का? अरे पर्याय पण आहे ना तुमच्याकडे, पर्याय पण तुम्ही चेक करू शकता. क्लिअर? चलिए नेक्स्ट, नेक्स्ट एक्झाम्पल आणि लास्ट एक्झाम्पल. ओके चला, लसावी.
लसावी संख्या लिहून घ्या, दहा, बारा, पंधरा आणि वीस. लसावी म्हणजे मोठ्या संख्येला पाहायचं, कोण आहे ती? वीस. या वीसाने, या वीसाने म्हणजे या वीसला दहाने भाग जातो, या वीसला ना बाराने जातो ना पंधराने जातो. आपल्याला ताण आला बारा आणि पंधराचा, आपल्याला ताण आला बारा आणि पंधराचा. करेक्ट आहे का? मग आता वीसाचा पाढा असा म्हणायचा, कारण लसावी म्हणजे काय, एकतर येणार उत्तर वीस, वीस नसेल तर तिचं उत्तर तिची गुणाकार पट, वीसानं हात वर केले, वीसाची गुणाकार पट चाळीस, चाळीसला बाराने जात नाही पंधराने जात नाही, खतम. वीस त्रिक साठ, सर साठाला बाराने जातो पंधराने जातो, म्हणजे येणार उत्तर डायरेक्ट साठ. लसावी किती? साठ. पटतंय पटतंय पटतंय, डोक्यात जातंय? Yes or no? Yes, गेलंच पाहिजे. आता पुढं आपण जवळपास पाच उदाहरणं बघणार आहे, ते बी तोंडी बघणार आहे. हे पटलं सगळ्याला? मसावी म्हणजे काय, लहानीला पकडायचं, लसावी म्हणजे काय, मोठीला पकडायचं. चलिए पुढचे उदाहरणं बघा बरं का प्रॅक्टिससाठी. चला मी इथं लिहितोय प्रश्न. काय प्रश्न पहा, दोन चार सहा आठ दहा. करेक्ट आहे, दोन चार सहा आठ दहा. पहा बरं का आता फंडा. मग मोठी संख्या कोण आहे? दहा. मग दहाला विचारायचं दोनाची अडचण ती ती नाही, अडचण आहे तिला चार सहा आठ ती घ्यायची, चार सहा आठ ती घ्यायची. आता दहाचा पाढा म्हणायचा, दहाचा पाढा म्हणायचा. मग दहाचा पाढा कसा म्हणायचा? दहा दुन वीस, खतम, जमत नाही कारण भाग जात नाही. म्हणजे चार सहा आठ यांचा सामायिक पार्ट पाहिजे. करेक्ट आहे का? म्हणजे दहाचा पाढा वीस पर्यंत, बरं वीस न भाग नाही गेला तर डायरेक्ट वीसाची डबल करा चाळीस. म्हणजे ज्यांनी भाग नाही गेला, जो कटला का त्याची पट करत चालायची. दहा कटला दहाची पट किती झाली वीस, बरोबर. वीस कटला वीसाची पट झाली चाळीस, मग परत चाळीस कटला चाळीसची पट ऐंशी. करेक्ट आहे का? म्हणजे चाळीस दोन ऐंशी, चाळीस दोन ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस झालं भाऊ. येणार उत्तर एकशे वीस. दोन न भाग जातो, चार न जातो, सहा न जातो, आठ न बी जातो, दहा न बी जातो, लसावी एकशे वीस. लय ताण आला तर घ्यायचा नाही ताण, काय करायचं डायरेक्ट पर्यायात पाहायचं दहा न भाग जाणारी संख्या कोणकोणती आहे, बरोबर. मग दहा न भाग जाणारी लहानी संख्या कोण, एकशे वीस. क्लिअर आहे? क्लिअर आहे. चालायचं पुढं, करायचं उदाहरण. चलिये नेक्स्ट, पुढचं उदाहरण पहा. मुद्दामून मोठमोठे उदाहरणं घेतले बरं का, मुद्दामून घेतोय, परत तुम्हाला वाटायला नको की सरांनी छोटे छोटे उदाहरणं घेतलेत मग दोन चार पाड्यातच उत्तर येऊ राहिलं, तसं नाही करत मी, पूर्ण उदाहरण घेतोय. चला काय लिहितोय, पाच दहा पंधरा तीस. चलो मसावी काढायचा, मसावी, बरं मसावी सगळ्यात लहान संख्या कोण आहे?
सगळ्यात लहान संख्या कोण आहे? पाच. पाचान दहाला जातो, पंधरा जातो, तीसला जातो, खतम. मसावी पाच, मसावी पाच, मसावी किती? पाच. बरोबर. लसावी काढायचा. मोठी संख्या कोण आहे? तीस. तीसाला प्रश्न विचारा, तुला पाच न भाग जातो का? ती म्हणती यस. तुला दहा न जातो का? ती म्हणती यस. तुला पंधरा न जातो का? ती म्हणती यस. खतम रे हो. लसावी किती? तीसच. लसावी किती? तीसच. पटतंय? पटतंय? डोक्यात जातंय? जातंय, गेलंच पाहिजे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही होती मसावी लसावीची तोंडी पद्धत. याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला सांगतो तोंडी मसावी लसावी तुमचं येणार म्हणजे येणार आणि तुमचं एकही मार्क जाणार नाही. स्तंभ पद्धत मांडायची गरज नाही, वेळ घालवायची गरज नाही, कारण मसावी लसावीचा सगळ्याच टॉपिकला फायदा आहे. तुम्हाला तर माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव कसं mastar mhantil tas. याला सबस्क्राईब करा, याला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.